Kalyan Dombivli महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या निर्देशनानुसार शिक्षण विभागाने शिक्षण विभागाच्या अधिकारी व शिक्षकांच्या मदतीने महानगरपालिकेच्या शाळांचा पूर्णपणे कायापालट करण्यासाठी कंबर कसली आहे. यावर्षी शाळा प्रवेशा दिवशीच विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके पुरवण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे गणवेश, बूट, दप्तरे इत्यादी आवश्यक सुविधा देखील वर्षाच्या सुरुवातीलाच पुरवण्याचे नियोजन आहे. महानगरपालिका शाळांमधील विद्यार्थ्यांना बौद्धिक स्तर वाढवण्यासाठी, त्यांची शैक्षणिक प्रगती पाहण्यासाठी महानगरपालिकेच्या सर्व शाळेतून विद्यार्थ्यांना पायाभूत चाचणीस आज प्रारंभ झाला आहे. महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या आदेशान्वये प्रत्येक शाळानिहाय पालक अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून या पालक अधिकाऱ्यांनी स्वतः शाळेत जाऊन शाळेत घेण्यात आलेल्या पायाभूत चाचणींची पाहणी केली. महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी पालकत्व स्वीकारलेल्या सिंडिकेट येथील शाळा क्रमांक 95-8 या उर्दू शाळेतील तसेच बारवे येथील शाळा क्रमांक 68 आणि बारदान गल्ली येथील उर्दू व Marathi शाळेत समक्ष भेट देऊन शाळेत चाललेल्या पायाभूत चाचणीच्या परीक्षेची पाहणी केली. तसेच स्वतः खडू हातात घेऊन विद्यार्थ्यांना शिकवण दिली. महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांचा बौद्धिक स्तर वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ही पायाभूत चाचणी घेतली जात असून यानंतर सर्व शिक्षकांसाठी शिक्षण परिषदेचे आयोजन केले जाणार आहे आणि या शिक्षण परिषदेमध्ये विद्यार्थ्यांचा बौद्धिक स्तर वाढवण्याच्या दृष्टिकोनातून करावयाच्या विविध प्रकारच्या उपाययोजनांच्या अंमलबजावणीबाबत उहापोह केला जाणार आहे. यापुढे महानगरपालिका शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीचा आलेख उंचावण्यासाठी दरमहा पायाभूत चाचणी घेऊन बौद्धिक स्तर वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातील. महानगरपालिकेच्या या अभिनव संकल्पनेस शिक्षकांनी देखील कौतुक केले आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.